इथे मसाला करून घेतोय आपण. मसाल्यासाठी आपण घेतलेला आहे ओलं खोबरं, कांदे दोन, तीळ, लसूण, त्यानंतर आलं, टोमॅटो, कोथिंबीर. गरम मसाल्यामध्ये खसखस, दालचिनी, वेलची, लवंग, मिरी, शहाजिरं. तर हे सर्व मसाले आपल्याला भाजून मिक्सरला याची प्युरी करून घ्यायची आहे. ही प्युरी मी डबल क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे. आत्ता जेवढी आहे त्याच्या डबल म्हणजे दोन वाटी मसाला मी वाटून घेतलेला आहे. तर इथं आपण पंचवीस माणसांसाठी भाजी करतोय, त्यासाठी क्वांटिटी मी वाढवलेली आहे. इथे एक पातेलं घेतलेलं आहे मी. पातेल्यामध्ये मी एक साधारण दोनशे एम एल तेल घातलेलं आहे. दोन चमचे मी बटर ॲड करणार आहे. तर आता कार्यक्रमासाठी भाजी करतो म्हणून थोडंसं मी जे तेल जास्त घातलेलं आहे. तर आता हे बटर छान मेल्ट झालं की आपण खडे मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये टाकलेलं आहे आपण, त्यामुळे थोडे थोडे अगदी दोन दोन लवंगा, दोन चार तमालपत्र, थोडंसं दालचिनीचा तुकडा टाकलं तरीही चालेल. हे तेलावरती छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट मी टाकत आहे. इथं एव्हरेस्टचा तिखा लाल माझ्याकडे आहे, जे कलर आणि टेस्ट तिखटसाठी दोन्हीसाठी हे खूपच चांगलं तिखट आहे, ते वापरते मी. त्यानंतर एक दीड चमचा मोठे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी ॲड करणार आहे मी. याने छान असं खमंग टेस्ट येणार आहे आपल्या भाजीला. आता करपू नये म्हणून थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आपण. ओके, त्यानंतर आपण जो आत्ता मसाला तयार केला आहे तर तो मसाला आपण ॲड करून घेऊयात. ओके ओके आता हे सर्व मसाला आपल्याला कंटिन्युअसली हलवायचा आहे, व्यवस्थित खाली लागू द्यायचं नाही आहे आणि तिखट वगैरे जे आहे त्याच्यामध्ये हे छान मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ओके, तुम्ही बघू शकता छान एकसंध एकजीव झालेला आहे आपला मसाला तेलामध्ये. तेलाचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता फ्रेंड्स. आता छान अशी उकळी आलेली आहे. तर पंचवीस माणसांसाठी इथं मी एक किलो बटाटे जे आहेत ते उकडून थंड करून चिरून घेतलेलं आहे बारीक, ते आता मी ग्रेव्हीमध्ये ॲड करते. पंचवीस माणसांसाठी एक किलो बटाटे वापरलेत मी, हे घालूयात. त्यानंतर इथं मी पाव किलो वटाणे पण घेतलेले आहेत. बटाटे आधी नीट मिक्स करूया. उकडलेले असल्यामुळे आपल्याला फार असं शिजवावं लागणार नाही आहे. वटाणे पण मी थोडेसे वाफवून घेतलेले आहेत, तर म्हणजे ग्रेव्हीमध्ये आपल्याला फार शिजवावं लागणार नाही. तर एक साधारण पाव किलो ओली वटाणे जे आहेत ती थोडंसं पाण्यात वाफवून घेतलेले आहेत, तीसुद्धा ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया. तर पुढे मी पनीर पण वापरलेलं आहे. एक साधारण पाव किलो पनीर मी वापरलेलं आहे. म्हणजे नुसतं मला वटाणे आणि बटाट्याची भाजी नको होती म्हणून थोडंसं पनीर मी ॲड केलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. एक दोन लिटर पाणी मी गरम केलं होतं साईडला, ते पाणी आता ह्याच्यामध्ये मी ॲड केअर करते, तुम्ही बघू शकता.
तर छान असं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. सोबत सुकी भाजी असणार आहे आमच्या ज्या कार्यक्रमासाठी मी बनवलं आहे त्यासाठी ह्या भाजीला कसं थोडंसं कमी रस्सा ठेवणार आहे, कारण एकच भाजी नसणार आहे. एकच भाजी असेल तर थोडं रस्सा आपण वाढवू शकतो. आता हे सर्व तिखटपणा क खमंगपणा बॅलन्स करण्यासाठी एक चमचाभर साखर, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपण. आणि आता या स्टेजला आपण पनीरसुद्धा ॲड करून घेऊया. तर बटाटे उकडलेले आहेत, वटाणे थोडेसे वाफवलेले आहेत. पनीरला फारसं असं आपल्याला शिजवावं लागत नाही, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आपली भाजी करायला खूप असा वेळ आपल्याला लागणार नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्त कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता भाजीला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आपण. वाह, मस्त कलर टेक्स्चर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. तवंग तुम्हाला एवढा नको असेल तर तुम्ही थोडंसं तेल कमी करू शकता. थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. आता भाजीला छान अशी उकळी आली की वरून आपल्याला कसुरी मेथी, त्यानंतर कोथिंबीर घालून आपली भाजी ऑलमोस्ट तयार आहे फ्रेंड्स. अगदी कमी वेळात, मोठं कार्यक्रम जरी असलं तरी आपण अशा पद्धतीने भाजी एकदम इन्स्टंट बनवू शकतो, ज्याने वेळ बचत होते आणि भाजीचंसुद्धा खमंगपणा मस्त राहतो. तर तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी जी आहे अगदी काही वेळातच तयार आहे. एकदा मसाला तुमचा जर तयार झाला, बटाटे उकळून घेतले तर भाजी आपली अगदी काही मिनिटात रेडी होते. तर आमच्या आजच्या कार्यक्रमासाठी तर ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी घातलेली आहे मी. आणि आजची चमचमीत अशी मिक्स भाजी, रस्सा भाजी, बटाटे, ओली वाटाणे आणि बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट करा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.